दुबईत चार फिरकीपटू एकाच वेळी यशस्वी. रणनीती आणि कर्णधार रोहित शर्माच्या निर्णायक अर्धशतकी शहात्तर धावा, सात चौकार, तीन षटकार खेळण्याच्या बळावर भारताचे संघानं चॅम्पियन करंडक क्रिकेट स्पर्धेत अपराजित राहत विक्रमी तिसरी जेतेपदाला गवसणी घातली आहे. न्यूझीलंडला सात बाद दोनशे एकावन्न धावांवर रोखल्यानंतर विजयासाठी मिळालेलं आव्हान भारतानं सहज पार करत चार गडी राखून सहा चेंडू शानदार विजय संपादन केला. भारतानं स्पर्धेतील सलग पाच लढतीमध्ये अजिंक्य राहत विजेतेपदाचा गोड क्षण आणखी स्मरणीय केला. I C C विजेतेपदाची यादी: एकोणीसशे त्र्याऐंशी एकदिवसीय चषक दोन हजार दोन चॅम्पियन करंडक, दोन हजार सात टी ट्वेंटी विश्वचषक, दोन हजार अकरा एकदिवसीय विश्वचषक, दोन हजार तेरा चॅम्पियन करंडक, दोन हजार चोवीस चॅम्पियन करंडक अशा I C C champion करंडक सर्वाधिक तीन वेळा फडकवणारा भारताचा पहिला संघ ठरला आहे. भारताला सर्वप्रथम दोन हजार दोनमध्ये श्रीलंकेसोबत संयुक्त विजेतेचा मान मिळाला होता. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये त्यांनी इंग्लंडला पराभूत केल्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय संघ अंतिम फेरीपर्यंत अजिंक्य राहिले. भारतातील संघाची दोन हजार आणि दोन हजार सतरामध्ये उपविजेता पदावर समाधान मानावं लागलं होतं आणि आज ऑस्ट्रेलियाला दोन हजार सहा आणि दोन हजार नऊ असे सलग दोन वेळा बाजी मारली. त्यामुळे भारताचे कर्णधार व पूर्ण टीमला शुभेच्छा.
भारत जीतेगा, हम भारत के साथ हैं. एक सौ चालीस करोड़ लोगों की दुआएं भारत के साथ है और हमारी टीम जिस प्रकार से परफॉर्म कर रही है, मुझे लगता है निश्चित रूप से हम जीतेंगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.